Divya Maharashtra News channel तर्फे आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजची विशेष बातमी. ऐनपूर ग्रामपंचायत सदस्यांनी घेतली केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांची भेट. रावेर तालुक्यातील ऐनपूर येथील ग्रामपंचायत सदस्यांनी केंद्रीय क्रीडा मंत्री नामदार रक्षाताई खडसे यांची भेट घेतली असून विविध समस्याबाबत चर्चा केली आहे. या प्रसंगी रक्षाताईंनी यांनी ऐनपूर गावातील रघुनाथ नगर रस्ते, ग्रामीण रुग्णालय रावेर येथे सोनोग्राफी सेंटर उपलब्ध करणे, दलित वस्तीमध्ये रस्ता या समस्यांचे निवारण करण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रसंगी अमोल महाजन सरपंच, सुनील नारायण गोसावी ग्रामविकास अधिकारी, तसेच दीपाली अतुल पाटील उपसरपंच, प्रियांका पंकज पाटील, रंजना नरेंद्र कोळी, वंदना रवींद्र महाजन, अनिता महेंद्र जैतकर, सुरेश कोळी, योगेश कोळी आदी उपस्थित होते. जितू कोळी, Divya Maharashtra News, ऐनपूर.
आम्ही ऐनपूर ग्रामपंचायत सदस्य सर्व रक्षाताईंना भेटायला आले होते. आमच्या गावातील समस्या आम्ही त्यांना सांगितल्या आणि रावेरला मेमोग्राफी सेंटरचं पण आम्ही सांगितलं. मॅडमने हो बोलले. ताईंनी आम्हाला दिवाळीनंतर काम होईल असं सांगितलेलं आहे.
मराठी बोलतो पाहिजे, दुसऱ्या भाषा बोलायला लागलं बोलते.